मराठा समाजाला आरक्षण भेटले, तर आपण याकडे कसं पाहता?
आपण याकडे नक्कीच मराठा समाजाचा हा जवळपास 100% झालेला विजय आहे. 10% थोडा एक महिन्याच्या अंतरामध्ये येऊन जाईल, परंतु मनोजदादा जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवावर उदार होऊन मराठा समाज जे काही केलं आहे त्याबद्दल मराठा समाज त्यांच्याबद्दल कायमस्वरूपी ऋणी राहील आणि त्यांच्या आंदोलनाला हे पूर्णपणे यश मिळालेलं आहे. 10-1% यश बाकी आहे, त्याचा GR एक महिन्यात लवकरच सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे काढेल. आणि आम्हालाही माहिती आहे की जेव्हा शिंदे साहेब कुठला शब्द देतात तर तो शब्द कधी फिरवत नाहीत, त्यामुळे तो नक्कीच आम्हाला मिळेल आणि आम्ही याच्यावर खूप खूप आनंदी आहोत.
सर, एकनाथ शिंदे साहेब ह्या वेळेस थोडे मागे होते असं एक चित्र दिसून येत होतं, त्याबद्दल प्रसार माध्यमात.
नाही, तुम्ही जर पूर्ण बघितलं असेल तर तिन्ही नेते हे पाठीमागे होते आणि तिन्ही नेत्यांच्या मंत्रिमंडळात देखील सदस्य म्हणजे त्रिसदस्यीय समिती बनवून तो निर्णय घेतला आहे. कारण की त्याचा कुणाचाही एकट्यालाच तो पूर्णपणे त्याचा काय म्हणतो आपण त्याला एकाच कुणातरी श्रेय जाऊ नये म्हणून त्यांनी हा पूर्ण श्रेय सरकारचा आहे आणि निश्चितच हे पूर्ण श्रेय यांना पुन्हा एकट्याचं आहे, पूर्ण सरकारचं आहे.
विखे पाटलांचं पूर्ण श्रेय असं पण म्हटलं जातं.
नाही, हे पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त ह्या तीन टायरवर चालणाऱ्या तीन लोकांच्या खांद्यावर असणाऱ्या महायुतीचंच आहे आणि हे सगळ्यांना माहीत आहे.
सर, एक असा मुद्दा आहे कळीचा, हैदराबाद गॅजेट पूर्ण लागू होईल का आणि हैदराबाद गॅजेट मधून मराठा समाजात
आता याबद्दल बोलण्याची एवढी माझी पातळी नाही आहे, कारण की मी तेवढा त्याचा अभ्यास केलेला नाही आणि मी त्याच गोष्टीबद्दल बोलतो त्याचा माझा पूर्ण अभ्यास असेल. परत
असं मराठा समाज जर ओबीसीत आला तर ओबीसी समाजावर अन्याय होते, खूप, आपल्याला याबद्दल काय वाटतं?
मी तुम्हाला सांगितलं की याचं पूर्ण कारण मीमांसा, पूर्ण मीमांसा कधी होईल, जेव्हा पूर्णपणे जातीनिहाय जनगणना होईल त्यानंतरच तुम्हाला कळेल की अन्याय होतोय की नाही होतोय. आता मी बोललो, अजून कोणी बोलतोय काही अर्थ नाहीये. जातीनिहाय जनगणना झाली तर त्यानंतर कळतील की ओबीसीमध्ये किती टक्के जनता आहे, मग त्याला त्याच्यामध्ये कुणाला त्रास होतोय की नाही, आणि त्या प्रत्येक त्रासाचं निरुत्तर म्हणजे उत्तर काढण्याचं नक्कीच तेवढी ताकद हे वरती असणाऱ्या NDA सरकारला आणि खाली असणाऱ्या महायुती सरकारला नक्कीच आहे.
मराठा कुणबी एकच आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे जी माझी वंशावळ मी काढली तर माझ्या खापर पंजोबाच्या नावापुढे मराठा कुणबी लिहिलेलं आहे.
हो,
त्यामुळे मला तरी वाटतं की जर मी मराठा कुणबी आहे तर नक्कीच एक असावेत, परंतु बाकीचं मला काही माहिती नाही.
तुम्ही कुणबी आहे.
मी कुणबी आहे.
सर, दुसरा मुद्दा असा एक निर्माण होतो की एवढा मोठा मराठा समाज आहे, किती टक्के मराठा समाज असू शकतो जो ओबीसीत घुसल्यामुळं याच्यातून
सर, ज्याचा मी अभ्यास केलाच नाही त्याबद्दल उत्तर कसं देणार मी?
पंचायत समिती ZPच्या इलेक्शनला ह्या आंदोलनाचा काय परिणाम होईल का?
ॲक्च्युअल तर कुणबी लोकांना पहिल्यापासून तर OBC मध्ये समाविष्ट केलेलंच आहे. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे ते लढू शकतात, हे काही आज नाही, पहिल्यापासून आहे. त्यामुळे याचा फायदा नुकसान काय व्हायचं मला काय एवढा मोठा प्रश्न. याचा फायदा नुकसान फक्त तुम्हाला शिक्षणासाठी जास्तीत जास्त होईल, कारण की नोकरी सरकार राहिलेलं नाही, त्यामुळे आरक्षण हा विषय लांब राहिला. फक्त याचा फायदा मॅक्सिमम करून फक्त आणि फक्त शिक्षणात होईल, जे काळाची गरज आहे.
ESW आरक्षण आपल्याला दिलेलं आहे ना 10% मराठा समाजाला?
नाही, ते जरी असलं तरी पण काय आहे की तो मराठा असो, तो मुसलमान असो किंवा तो कुठल्याही जात धर्माचा असो, तो महार असो, चांभार असो, कोळी असो, माळी असो, प्रत्येक मुलगा शिकला पाहिजे. मी तिथपर्यंत म्हणेल की 12वीपर्यंत शिक्षण हे प्रत्येक शाळेत फुकटच दिलं पाहिजे, चांगल्या प्रतीत दिलं पाहिजे. आणि 60%च्या वर मार्क पडणाऱ्या प्रत्येक मुलाला किंवा मुलीला त्याच्या इच्छेप्रमाणे डॉक्टर, इंजिनियर व्हायला फुकट शिक्षण सरकार दिलं पाहिजे. असं जर केलं तर हे प्रश्नच उत्तरित राहणार नाही.
आरक्षणातून जे काही शिक्षण भेटणार आहे मराठा समाजातील तरुणांना, त्याचा कुठेतरी फायदा होईल असं आपलं?
100%. शिक्षण ही काळाची गरज आहे आणि शिकला तोच जिंकला असं आहे.
सर, आपला पण संबंध हा मराठा इतरत्र ओबीसी समाजाशी आहे, SC समाजाशी आहे, काय सांगू शकता या?
मी याचा पूर्ण अभ्यास केलेला नाही, किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी पूर्ण देऊ शकत नाही.
चालतंय, धन्यवाद सर.